फैसल सालार, टिपू सालारसह 7 ते 8 जणांवर गुन्हा दाखल. हातात असलेला चाकू घेऊन "मैं इधर का भाई हूँ, कोई आगे आया तो उसे खलास कर दूंगा" असे म्हणून त्या ठिकाणी दहशत निर्माण केल्याप्रकरणी सोहेल रमजान सय्यद, वय 26 वर्षे, राहणार 310 बेगमपेठ, खरादी गल्ली, उत्तर सोलापूर, सध्या शिवगंगा नगर भाग 1, नई जिंदगी, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 1 फैसल सालार, राहणार मुल्लाबाब टेकडी, सोलापूर. 2 जाफर शेटे, राहणार पेंटर चौक, सोलापूर. 3 टिपू सालार, राहणार विजापूर वेस्ट, मुल्लाबाबा टेकडी, सोलापूर. 4 पापड्या, राहणार पत्ता माहिती नाही आहे. 5 अक्रम पैलवान, राहणार विजापूर वेस्ट, मुल्लाबाबा टेकडी, सोलापूर व त्यांच्यासोबत असलेले 3 ते 4 उस्मानवर एमआयडीसी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 109, 189, 189(2), 189(4), 191(1), 191(2), 191(3) सह भारतीय हत्यार कायदा कलम 4/25, फौजदार सुधारणा कायदा कलम 7, मपोका 37(1), 3, 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात हकीकत अशी की दिनांक 2/7/2025 रोजी 3 वाजून 30 मिनिटांनी सुमारास मौलाना आझाद चौक, नई जिंदगी, सोलापूर येथे यातील फिर्यादी हा मौलाना आझाद चौक, नई जिंदगी, सोलापूर येथे आरोपी क्रमांक 2 व 3 यांची वाट बघत असताना सदर ठिकाणी यातील आरोपी क्रमांक 2 व 3 हे आले असता लागलीच लाथाबुक्क्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी आरोपी क्रमांक 1, 4, 5 व त्यांच्यासोबत असलेले 3 आणि 4 इसम हे मौलाना आझाद चौकात आले व त्यांनीसुद्धा फिर्यादीने लाथाबुक्क्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर आरोपी क्रमांक 1 याने त्याच्या हातात असलेला चाकू घेऊन "मैं इधर का भाई हूँ, कोई आगे आया तो उसे खलास कर दूंगा" असे म्हणून त्या ठिकाणी दहशत निर्माण केल्याने तेथे जमलेले लोक घाबरून पळू लागले. त्यावेळी तेथील दुकानदार यांनी आपली दुकाने बंद करून घेतली आहे. तसेच तेथे राहणारे रहिवासी यांनी आपापली घरे बंद करून घेतली. त्यानंतर आरोपी क्रमांक 1 यांनी त्यांच्या हातातील चाकूने फिर्यादीच्या पोटात खुपसून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करत असताना फिर्यादीने डावा हात त्यांच्या आडवा हात घातला. त्यामुळे फिर्यादीचे डाव्या हाताला गंभीर दुखापत झाल्याने फिर्यादी खाली पडला. त्यावेळी वरील सर्व इसम हे इथून पळून गेले. त्यानंतर फिर्यादीची आई बिलकिस सय्यद, फिर्यादीचा लहान भाऊ शोएब रमजान सय्यद तसेच फिर्यादीचा मित्र नोमोन जहागीरदार आले. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे हे करीत आहेत.
बोलो.
हाँ, टेबल पर झगड़े हो रहे थे, पर कल गया था मैं, झगड़े कर रहे किरकिरा हुए टेबल पर. पार्टी थी, कल गए थे टेबल पर किरकिरा हुए. फिर आगो फिर भाई भी आपस रजी भी मिटा कर मुकरी भाई को बात करे, उनको बात करे, माफ़ी भी मांगा. तो उनके दोनों भाई मिल को आगो. अभी आज मैं रिक्शा चला रहा था सुबह कार्ड को, रिक्शा सुबह सुबह काटता आज और रिक्शा चला रहा था, आग सब देने मिल को मारे वो फैसल, वो टेप्या और वो जाफरिया
सरनेम बोल.
फैसल सालार, फैसल सालार, इन्हें टीपू सालार और जाफर शेट्टे का साहूकार उन्हें और इन्हें वो अकरम पहलवान और वो पापड़ा, वो एम्बुलेंस चलाता उन्हें।
पूरे पूरे नाम मालूम है क्या उनके? मारहाण कहाँ पर हुई है?
ये मौलाना आज़ाद चौक में।
कितने बजे?
2 बज रहे थे आसपास। 2 बज के टाइम ही था, 2:15 बज रहे थे। तीन मेरे को बाहर और तीन चार जने हैं, नाम याद नहीं उनके मेरे को।
कैसे मारा नहीं?
एक रॉड था और एक ये छोटा हथियार था। अक्की फोड़ता तेरी करो बुरा उठे ने फैसल। फिर अक्का फोड़ता कर हाथ डाले बीच में, बोले तो हाथ खुला के मार। 10-12 जने उन एकले को मारे उन 10-12 जन रहो।
पहले का क्या झगड़ा था?
पहले क्या भी नहीं हमारा। अरे उनका ऐसा जाए दम दटी का उनका ऊपर टेबल चलता हो ग्रामीण में।
कहाँ के टेबल पर हुए थे झगड़े ये?
तुम क्या करते?
नहीं, वो ग्रामीण में हुए थे, मौलाना चौक में आग उन्होंने मारे मेरे को। रिक्शा चला रहा सुबह को स्टॉप पर ठहरा, आग रिक्शा चला चला स्टॉप पर आया मौलाना चौक के आए, बार बार मारने चालू गए। बात नहीं चीत नहीं, बात नहीं चीत नहीं, सीधा मारने चालू गए।
तुम्हारा नाम क्या है?
सोहेल रमजान सैयद।